निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, पण इथे मनोज जरांगे पाटील उमेदवार देतील का?
आता त्या सगळ्या भावी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्यांना एक आव्हान आहे, या या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून चॅलेंज आहे की मुंबईला सहाच्या सहा कोटी मराठे हे मुंबईला गेले पाहिजे. तुमच्या तुमच्या गावातले लोक तिथं कसे पोहोचतील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर ते लोक मुंबईला पोहोचले नाही तर मनोज जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे, कुठला सरपंच, कुठला ग्रामपंचायत सदस्य, कुठला जिल्हा परिषद सदस्य आणि कुठला पंचायत समिती सदस्य घरी बसला याची यादी काढा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना घरी बसवा. जर तुम्हाला पुन्हा निवडून जर यायचं असेल तर तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहून मुंबईला यावंच लागणार आहे, हे तुम्हाला ओपन चॅलेंज आम्ही देतोय.
मग इथलं मग हे पाटलांचं ब्लॅकमेलिंग आहे का?
ब्लॅकमेलिंग नाही, ब्लॅकमेलिंग नाही सर. अरे मग यांना काय फुकट मतदान करायचे का? अरे जेव्हा आमचे पोरं जर लाखो पोरं मरू राहिले, नैराश्यात गेलेले, जर हे राजकारणी आता हे आमदार तर हे भिकार चोट आहे, यांनी म्हणजे यांना सत्ता मिळाली. आता तुम्हाला सांगतो, हे आता यांना ते जसं अमृत जेव्हा वाटलं गेलं होतं, समुद्र मंथन झालं होतं, त्यावेळेला जसं अमृत पडलं होतं तसं ते ज्यांना ज्यांना अमृत मिळालं ते अमर झाले. जसं ह्या आमदारांनी आता गैरसमज करून घेतलेला आहे की आता पाच वर्ष आपल्याला मरण नाही, त्यामुळं हे खेळी करतायत यांनी.
मग याच धर्तीवर
नाही नाही सर, मराठा आणि ओबीसी हा वादच नाही हो सर.
नाही, पण हे लोक असं म्हणतात असं
नाही नाही, हे लोक म्हणजे हे दोन तीन जे चिरकुट चाटे आहे ना, अरे यांना पाच पाचशे मतदान आहे राव. आता मी सिल्लोडमधून उभं राहिलो, मला पाचशे अठ्ठावीस मतदान पडलं. म्हणजे हे आणि ते एक जो आहे ना तो हाक्या वडापाव चोर, त्याला किती मतदान आहे काय तर तीनशे का साडेतीनशे म
नाही, पण मग या सार्वभौम भूमिकेवर तुमचं मत काय?
नाही नाही, माझं माझं सांगायचं तात्पर्य हे आहे सर की मराठा ओबीसी हा वाद नाही. मराठी लढते स्वतःच्या आरक्षणासाठी, ओबीसी लढते त्यांना त्यांना असा गैरसमज या सरकारने करून दिलेला आहे. किंवा जे हे जातीवादी कुत्रे ना यांनी सांगितलेले मराठी ओबीसी मध्ये घुसणार, तो प्रश्न आमचा नाही. आम्हाला पाहिजे आरक्षण, तुम्ही कसं द्यायचं द्या, पण तुम्ही हा
पण मग मनोज, मग आता मुद्द्यावर येऊयात. मनोज जरांगे पाटील ओबीसी मधून आरक्षण मागतात,
मग तुम्हाला लिमिट वाढवायची का कमी करायची ते तुम तो प्रश्न सरकारचा आहे. ऐका ना सर, काय असतं, तुम्हाला कुठलीही मागणी मांडायची, हे आरक्षणाचं सोडून द्या, कुठलीही मागणी मांडायची तुम्ही कोणाला मांडणार?
ते सरकारलाच मागतात.
सरकारला मांडणार. मग आम्ही बी तेच म्हणतोय, हे सरकारचा प्रश्न आहे.
पण मग ह्या सगळ्या भूमिका निवडणुकांच्या वेळेसच येतात असा प्रश्न जरांगे पाटील यांना विचारण्यात आला होता.
हा
त्यांनी त्यावेळेस उत्तर दिलं की नाही, आम्ही महाविकास आघाडीच्या विरोधातही लढलो, कारण आमचं त्यावेळेस साष्टी पिंपळगावला आंदोलन झालं होतं, असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सो त्या प्रश्नाचं उत्तर तर मिळालं, पण ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या, लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतायत, या पार्श्वभूमीवर फक्त आंदोलन आंदोलनाची भूमिका ही घेतली जाते. मग याचा अर्थ सामान्य जनतेने असं समजावा का की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये वाद लावून राजकर्ते राजकारण करतात?
तुमचा फार भारी प्रश्न आहे सर. तुम्ही पत्रकार आहे आणि तुमचा प्रश्न इतका सुंदर आहे ना सर. मग तुम्हाला एक मला सांगायचं आहे सर, ह्या आचार ह्या निवडणुकाचं हे कधी डिक्लेअर झालं सर?
आचारसंहिता किंवा आता अजून स्थानिक स्वराज्य संस्थांची आचारसंहिता डिक्लेअर झालेली नाहीये, पण होणार
पण ही तारीख अहो जरांगे पाटलानं तीन महिन्या पहिले तारखा बुक केलेल्या, त्यांना काय माहित होतं की तुमच्या ह्या निवडणुका कधी लागणार आहे जिल्हा परिषद पण. आणि ऐका ऐका सर, गणपती ऐका, त्यांनी हे बी नाही पाहिलं कॅलेंडर.
ते
फक्त एक तुम्हाला अजून एक सांगतो, ठळक तुमच्या याला हेडलाईन टाका, एकोणतीस ऑगस्टला आम्हाला दोन वर्षे होत आहेत म्हणून आम्ही ती तारीख डिक्लेअर केलेली आहे सर. आम्हाला तु तुम्ही सगळे गेले उडत.
म्हणजे.